महिला दिनाच्या दिवशी आईला फोनवर प्रचंड शुभेच्छा आल्या. आईने सर्वांना शुभेच्छा दिल्या म्हणून सहजच आईला विचारलं, आई स्त्री म्हणजे नेमकं काय असतं ग? आई स्त्री म्हणजे नेमकं काय असतं ग? आई हसली आणि म्हणाली, स्त्री म्हणजे एक भविष्य असतं, तिलाही तिचं आयुष्य असतं. स्त्री म्हणजे एक भविष्य असतं, तिलाही तिचं आयुष्य असतं. तुडवली तर जोगी नसते, डिवचली तर नागी नसते, आणि भडकली तर वाघी नसते. तुडवली तर जोगी नसते, डिवचली तर नागी नसते, आणि भडकली तर वाघी नसते. तहान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. तहान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. अन बरक पोरी, अन बरक पोरी, तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचे बीज असते, साऱ्या देशाच्या भविष्याचे बीज असते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज या व्यासपीठावर उभं राहताना विचार केला की जिच्यामुळे आज मी या व्यासपीठावर उभी आहे, माझे विचार व्यक्त करणार आहे, अशी विद्येची जननी, ज्ञानज्योती, आधुनिक सरस्वती, भारताची पहिली शिक्षिका, मुलींच्या शिक्षणासाठी समाजाशी झगडणारी वाघीण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचीच यशोगाथा आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. ज्या काळी स्त्रियांना तुच्छ समजले जायचे, कमी लेखले जायचे, अहो ज्या काळी स्त्रियांना तुच्छ समजले जायचे, कमी लेखले जायचे, आम्हा लेकींना तर लग्न म्हणजे नेमकं काय असतं हे कळण्याआधीच विधवा व्हावं लागायचं. विधवा म्हणजे नेमकं काय असतं हे कळण्याआधीच सती जावं लागायचं, केशोपन केलं जायचं, नको नको ते अन्याय स्त्रियांवर केले जायचे. शिक्षण म्हणजे नेमकं काय असतं याची भनक सुद्धा आम्हा लेकींना नव्हती. आणि अशातच आणि अशातच तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे एका मुलीचा जन्म झाला. मग काय, परंपरेनुसार तिच्या आयुष्यात तेच झाले. शिक्षण नाही, वयाच्या नवव्या वर्षी विवाह झाला आणि संसार सुरू झाला. एक दिवस सहज बाजारात फिरत असताना त्यांच्या हाती एक पुस्तक आलं. त्या त्या पुस्तकाकडे पाहतच राहिल्या. त्यावेळी त्यांच्या मनातील खंत त्यांच्या नवऱ्याने ओळखली आणि त्यांना शिकवण्याचा निर्णय घेतला. असे थोर समाज सुधारक, क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकवलं. सावित्री साक्षर झाली, पण पण समाजातील त्या सावित्रीचं काय जे निरक्षर आहे, पण समाजातील त्या सावित्रीचं काय जे निरक्षर आहे, म्हणून सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी एकोणीसशे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी एक निर्णय घेतला आणि स्त्रियांसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली. पण जसं एखाद्या चांगल्या गोष्टीत कुणीतरी आडवं येतं, जसं एखाद्या चांगल्या गोष्टीत कुणीतरी आडवं येतं, तसंच त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला समाज आडवा आला. त्यांना समाजातील लोकांनी समजावले की तू या मुलीला शिकवू नको, पण ती सावित्री होती, तिने नकार दिला. अरे आपल्या पायाशी राहणारी मुलगी शिकली, अरे आपल्या पायाशी राहणारी मुलगी शिकली तर ती शिक्षित होईल आणि आपल्या बरोबरीने वागेल, हा अहंकार काही लोकांना सहन होईना. अरे साक्षरतेचा ध्यास घेणारी ती वाघीण होती, अरे साक्षरतेचा ध्यास घेणारी ती वाघीण होती, म्हणून खंबीरपणे लढतच राहिली, म्हणून खंबीरपणे लढतच राहिली. सोसुनी अनंत यातना शिकविल्यास तू आम्हाला, सोसुनी अनंत यातना शिकविल्यास तू आम्हाला, धन्य धन्य होतो आम्ही तुझी थोरवी गाताना, तुझी थोरवी गाताना. आज तुम्हाला सावित्रीचा एक प्रसंग सांगते. ज्यावेळी तिला समजावून सांगितलं तरीही तिने नकार दिला, त्यावेळी एक समाजकंटक तिच्या समोर आला आणि तिला उद्धट शब्दात बोलू लागला.
सावित्री सहनशील होती, ती सगळं सहन करत होती, पण आता त्याचे शब्द तिच्या मनावर आघात करू लागले. तिची सहनशीलता संपली. तिने कसलाही विचार न करता त्याच्या ताडकन कानाखाली लावली आणि सांगितलं, आज फक्त तुझं तोंड रंगवलंय, पुन्हा जर माझ्या कार्यात आडवा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. अशी ही वाघीण होती. अशी होती. बोलत राहिले तर शब्दही अपुरे पडतील, बोलत राहिले तर शब्दही अपुरे पडतील. तिच्या कार्याने आणि विचाराने कित्येक मुले घडतील, तिच्या कार्याने आणि विचाराने कित्येक मुले घडतील. अरे, एक मुलगा शिकला तर तो एकटाच शिकतो, पण जर एक मुलगी शिकली तर कित्येक पिढ्या शिकतात. म्हणून सावित्रीने संदेश दिलाय, स्त्री वाचवा, स्त्री शिकवा, साक्षरतेचे प्रमाण वाढवा. स्त्री वाचवा, स्त्री शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. मुलींनो, सावित्रीबाईमुळे आज आपण सुखी, समाधानी आणि आनंद जीवन जगतोय. याचाच अर्थ असा नाही की आपण आपल्या संस्कृतीला विसरावं. सावित्री सांगते की आपण शिक्षणाबरोबरच आपल्या संस्कृतीलाही जपायला हवं. आपण शिक्षणाबरोबरच आपल्या संस्कृतीलाही जपायला हवं. महाराष्ट्राच्या मायबोलीलाही जपायला हवं. महाराष्ट्राच्या मायबोलीलाही जपायला हवं. पण इतकं सगळं असूनही कुठेतरी खंत वाटते का आई सावित्री? पण इतकं सगळं असूनही कुठेतरी खंत वाटते का आई सावित्री? अजूनही कित्येक स्त्रिया अन्यायाशी झुंजत आहेत, तर कित्येक मुली आपल्या संस्कृतीला विसरत आहेत, तर कित्येक मुली आपल्या संस्कृतीला विसरत आहेत. आणि त्यावेळी तुझी आठवण येते आणि वाटतं की पुन्हा एकदा तू जन्म घ्यावास. पण खरं सांगू, जसं पुन्हा एकदा शिवबा घडवण्यासाठी आधी आई जिजाऊला यावं लागल, जसं पुन्हा एकदा शिवबा घडवण्यासाठी आधी आई जिजाऊला यावं लागल, तसं पुन्हा एकदा सावित्री खंबीर होण्यासाठी आधी कुणीतरी ज्योतिबा व्हायला हवं, आधी कुणीतरी ज्योतिबा व्हायला हवं. मुलींना, आपल्यासाठी, आपल्या आपल्यासारख्या नारीसाठी ही सावित्री लढली म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटतं, सलाम नारी शक्ती तुझ्या या बुद्धीला कुणीच हरवू शकत नाही. सलाम नारी शक्ती तुझ्या या बुद्धीला कुणीच हरवू शकत नाही. जेव्हा पेटतेस तू जिद्दीला, जेव्हा पेटतेस तू जिद्दीला. नाजूक दिसणारं मनगट तुझं, अगं नाजूक दिसणारं मनगट तुझं खरंच खूप दमदार आहे ग. गुलाबी ओठांमधल्या शब्दांना तुझ्या तलवारीची धार आहे. ना समज आणि मूर्ख आहेत ती लोक, ना समज आणि मूर्ख आहेत ती लोक, ज्यांना तू कळलीच नाही, ज्यांना तू कळलीच नाही. तुझ्यापासूनच तर सारा संसार आहे, तुझ्यापासूनच तर सारा संसार आहे. शेवटी एवढंच म्हणेन, सन्मानाने जिने दिली आम्हाला सावली, सन्मानाने जिने दिली आम्हाला सावली, धन्य धन्य ती क्रांती ज्योती माऊली, धन्य धन्य ती क्रांती ज्योती माऊली. जय क्रांती, जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.